शिवसेना उबाठा गटाचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांचा पाथर्डी फाटा परिसरातील गामणे मैदानावर शिवसेनेच्या विविध मान्यवरांसह विविध सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला.
कार्यसेवा वर्णन. खडतर होती तुमच्या जीवनाची वाट, पण मनात बांधलाच होता समाजसेवेचा घाट. घडवली क्रांती आणि केले अडचणींचे डोंगर सपाट.
आणि खास करून
सुरुवात होणार आहे. सर्व लाईट 5 मिनिटं बंद करायच्या, कार्यक्रमाला सुरुवात करायची. सर्व उभे असलेल्या भाविकांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसायचं. लाईट्स बंद करायच्या 5 मिनिटं. सर्व लाईट्स बंद करायच्या. बाहेरच्या लाईट बंद केलं तरी चालेल फक्त.
वाढदिवसाच्या निमित्तानं जिल्हा प्रमुख आदरणीय सन्माननीय श्रीमान विजयप्पा
लाईट ऑपरेटर.
शिवसेनेचे झुंजार जिल्हा प्रमुख विजयप्पा करंजकरजी या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी होतो. त्यांनी सत्कार स्वीकार करावा अशी विनंती आणि
भाऊ समोर आहे, भाऊ भाऊ
कार्यसम्राट महानगर प्रमुख आदरणीय सन्माननीय श्रीमान सुधाकरजी बडगुजर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे.
यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांनी बाळकृष्ण शिरसाट यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आल्या आल्या काय सांगितलं तर म्हणे असं असं विरोधात पत्र दिलं. मला मी राजकीय भाषेमध्ये असं म्हणत असतो, ज्या गावात डुकरं जास्त असतात ना त्या गावात सफाया हमेशा चांगला होतो आणि ज्या माणसाला विरोधक असे असतात ना त्याचं काम हमेशा चांगलं होत असतं. माणसं त्याच झाडावर दगडं फेकतात ज्याचे फळं गोड असतात. म्हणतात ना, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, गोमट्या बीजाची फळे गोमटी, नाही तर बीज बोय बबुल काम का शिपाई. कुणी बाबळीच्या झाडावर दगड मारत नाही, आंब्याच्या झाडावर दगड मारतात. त्याच्यामुळे तुझ्याकडे जर कुणी अशी चिखलफेक केली असेल तर समजायचं मी आंब्याच्या झाडालायक झालो, ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं ह्या इतर गोष्टींची काळजी करू नका. ती काळजी घ्यायला आम्ही सगळी शिवसेना ही सगळी इथं बसलेली आहे. आज तुझा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या निमित्तानं आज तू गजानन महाराज स्वामी समर्थ स्वामी समर्थ महाराजांवरती हा एकदम अत्यंत चांगला विषय तू घेतलाय. ज्या स्वामींच्या कृपा आशीर्वादाने चांगले चांगले तरले, चांगले चांगले मोठे झाले, त्या स्वामी समर्थांचं हे जे काही संकीर्तन ह्या सगळ्या लोकांच्या समोर जे होणार आहे तेच तुला प्रगतीपथावर घेऊन जाईल, हे माझा आशीर्वाद समज. काय असतं ते म्हणतात ना, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडू नये. तो द्रौपदीच्या मागे होता आणि अर्जुनाच्या पुढे होता. आणि ही शिवसेनाही तशीच आहे. आमच्याकडे उद्धव साहेब ज्याच्या पाठीशी उभे राहतील ना तो तरला जाईल, एवढंच फक्त ध्यानात ठेव. मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आपण स्वामी समर्थांचं जे काही इथं होणारं नाटक बघायला आलात, मी सगळ्यांना तुम्हाला मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. तुमचा असाच आशीर्वाद आमच्या बाळाच्या पाठीशी हमेशा राहू द्या. बाळावरती आम्ही एक जिल्ह्याची वेगळी जबाबदारी दिली आहे, ती जबाबदारी अत्यंत शिताफीनं चांगली पार पाडतोय. निश्चितच त्याचाही आम्हाला सार्थकी अभिमान आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुझे काही कामं दाखवली, हे कामं दाखवायची गरज नाहीये. जे काम आपण करतो ना, पुढे पाठ मागे सपाट, काळजी करायची नसते. ज्याला काम करायचं असतं ना त्याला काही दाखवून करायचं नसतं. तू नाही दाखवलं तरी ती ही जनता जे तुला विरोध करतील त्यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढाच या ठिकाणी मी तुला सांगतो. आणि पुनश्च एक वार तुला ह्या वाढदिवसाच्या 34चा का 37चा, 38, अरे तुम्ही का रे तीन तीन जण असं, तो 34चा म्हणतो कोणी, अरे त्याचं काय वाढवतं, चला ठीक आहे 37, 37चा झालास तू, चांगला 100 गाठो आणि तुझी 100वा वाढदिवस पाहायला मी असतो, एवढ्या या ठिकाणी सदिच्छा देतो आणि थांबतो. जय.
तर शिवसेना महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी
आपण काम करत पुढे जायचं असतं. विरोधकांना कामातून आपण दाखवून द्यायचं असतं. एखाद्याची कामाची उंची वाढवली, जनतेमध्ये स्थान निर्माण झालं की एखाद्या व्यक्तीला खाली ओढणं अवघड असलं की त्याला बदनाम करायचं असतं. तुझ्या बाबतीत पण तेच झालं, माझ्या बाबतीत पण तेच झालं. काळजी करू नको, आप्पा आणि आम्ही व्यासपीठावरील सर्व मान्यवर हे तुझ्या पाठीशी आहेत. तिकडे निलेश आहे, सुनील पाटील आहेत. काळजी करू नको. संघर्ष आपल्या शिवसेनेच्या पाचीलाच पुजलेला आहे. शिवसैनिक हा संघर्षातूनच घडत असतो.
आणि नेतृत्व करण्याची संधी निर्माण होत असते. संकट येतात, संकट जातात, पण संकट ही संधी समजून बालम शिरसाट या ठिकाणी काम करतायत. तुम्हाला थांबवण्याची ताकद आज तरी कोणामध्ये निर्माण झालेली नाही. मला आठवतं, बाळासाहेब भुसारे आप्पा हा बालम शिरसाटला माझ्याकडे घेऊन आला होता. भुसारे राजकारणापासून अलिप्त राहिला, पण बालमला वरती काढलं त्यांनी. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला पद नको, बालमला तुम्ही शिवसेनेमध्ये घ्या आणि बालमला काहीतरी पदाचा विचार करा. आज 10 वर्ष झाली सातत्याने तो काम करतोय आणि आप्पांचा आणि आमचा कायम विषय होतो. त्याला एखादी जबाबदारी जर पक्षाने दिली की आज तुला कार्यक्रमासाठी शिवसेना भवनावरती 500 लोकांची मोर्चामध्ये सहभागी नोंदवायची आहे, तर तो 500 लोक घेऊन मोर्चामध्ये सहभागी नोंदवतो, शिवसैनिकांना घेऊन येतो, मतदारांना घेऊन येतो, शिवसेनेचे आचार विचार त्यांच्यामध्ये रुजवतो आणि शिवसेनेचं एक कार्य मोठं करतो. की परत आमची अपेक्षा एकच असते की आम्हाला सांगाल त्या पद्धतीने तुमचं काम करू, पण ज्यावेळेस संघटनेची वेळ येईल त्यावेळेस संघटनेचं आदेश हे तंतोतंत पाळले गेले पाहिजे. रिकाम्या हाताने येणाऱ्या माणसाला आम्ही नजरेने टिपतो आणि नंतर ज्या पद्धतीने कृती करायची ते कृतीतनं आम्हाला त्यांना दाखवता येतं. परंतु बालम शिरसाट, तुझं काम चांगलं आहे, निश्चितपणाने तू अशाच पद्धतीने काम करत राहा. तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
यावेळी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांनी उपस्थितांचे आभार मानले.
मला काल सायंकाळी 7 वाजेपर्यंत ग्राउंडची परमिशन मिळाली नाही. आज दुपारी राऊत मॅडमने मला कार्यक्रमासाठी परमिशन दिली, त्यामुळे हे सर्व नियोजन करायला खूप त्रास झाला. तसेच विषय एकच होता रुद्राक्ष वाटपचा, कारण आत्ताच प्रदीप मिश्राजींचं शिवमहापुराण झालं आणि त्यांच्या हातून पूजा केलेले, पूजन केलेले, अभिषेक केलेले रुद्राक्ष या ठिकाणी वाटप करायचे होते. कुठेतरी त्यांना असं वाटलं की आम्ही आत्ता शिवमहापुराण केलं आणि याचं श्रेय कुठेतरी आपण घेतो की काय, पण त्यांना हे माहीत नाही की ह्या परिसरामध्ये आपल्याच प्रभागामध्ये शिवमहापुराण झालं आणि आपल्याच प्रभागामध्ये लोकांना बसायची देखील व्यवस्था नाही. आज इथं सर्व शिवमहापुराणला गेलेल्या महिला आहेत, त्यांना महाराज साधे स्क्रीनवरती सुद्धा दिसले नाही तिथे जाऊन, कारण तिथं तिथं बसायची व्यवस्था नव्हती. आमच्या ज्येष्ठ महिला असतील, ज्येष्ठ नागरिक, सकाळी 11 वाजेला जाऊन बसायचे, दिवसभर उन्हात बसायचे. त्यांना देखील तिथं मंडपची व्यवस्था नाही, कारण महाराज दुपारी 2, 2:30, 3 वाजेला यायचे, त्यांना जागा भेटत नव्हती, त्यासाठी ते 11 वाजेलाच जाऊन बसायचे. तर यांनी ठीक आहे, माझं काही म्हणणं नाही त्याबद्दल. काल त्यांनी वाढदिवसाचे बॅनर लावले, पोलीस प्रोटेक्शनमध्ये महानगरपालिकेला बोलून बॅनर काढायची प्रोसेस केली. आम्ही आप्पा तुम्हाला सांगतो, यांनी 17 तारखेला अतिक्रमण ठेवलं होतं शिवमहापुरांच्या अगोदर, कारण पालकमंत्री म्हटले इथं कुठेही गर्दी नकोय. सर्व रस्त्यांचे आपले लोक जे धंदा करणारे भाजीपाल्याचे दुकान असेल सर्व 8-10 दिवस बंद केले आणि त्यांनी काय केलं, जागा मोकळी करून 10-10 फुटावर त्यांचे बॅनर लावले. तर ते बॅनरांचं त्यांना अतिक्रमण नाही झालं का? किंवा या महानगरपालिकेचे अधिकारी असतील त्यांना हे 10 फुटावर लावलेले बॅनर रस्त्यामध्ये, तेव्हा त्यांना हे अतिक्रमण दिसलं नाही का? कारण हे जे काम करत असताना हे वेगवेगळ्या पद्धतीने अडचणी निर्माण करतात. आज आपल्याला सगळ्यांना रुद्राक्ष वाटप करायचा कार्यक्रम होता, त्यांनी विभागीय आयुक्तांना पत्र दिलं की हे रुद्राक्ष वाटप झाले नाही पाहिजे, हे काहीतरी पूजन अभिषेक केलेले नाही, तर हे कुठंतरी त्यांना ह्या गोष्टीचा त्रास होतोय. तर निश्चित रुद्राक्ष हे प्रत्येकाला भेटणार आहे, प्रत्येकाकडे पास आहे. तुम्ही माझ्या ऑफिसवरती येऊन रुद्राक्ष घेऊ शकतात नंतर, सोमवार नंतर. ज्यांना म्हणजे जे आता हे चुकीच्या पद्धतीने प्रचार करताय की हे रुद्राक्ष बाबाजींनी पूजन नाही केलेले, ज्यांना कोणा श्रद्धा असेल, ज्यांना विश्वास असेल ते आपल्याकडे येऊन रुद्राक्ष घेऊन जाऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही सोमवार नंतर. तसेच आता आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांचा कार्यक्रम आहे, ते नाटक आहे, सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे, महाप्रसादाचा देखील लाभ घ्यायचा आहे. आता आपल्यांना शिवसेनेचे महानगर प्रमुख हे मार्गदर्शन करतील.
बाळकृष्ण शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त गामणे मैदानावर श्री स्वामी समर्थ या नाटकाचा प्रयोग करण्यात आला. यावेळी परिसरातील हजारो स्वामी समर्थ सेवेकरी आणि भाविक उपस्थित होते.
आलो तुझ्याच चरणी, आलो तुझ्याच चरणी, स्वामी अनंत कोटी समर्थ अनंत कोटी, स्वामी अनंत कोटी समर्थ अनंत कोटी.
भक्तवत्सला भक्ताभिमानी,
शरणागता उद्धारिसी तू,
शरणागता उद्धार.
स्वामी अनंत कोटी समर्थ अनंत कोटी, स्वामी अनंत कोटी समर्थ अनंत कोटी, स्वामी अनंत कोटी.
स्वामी लीला आणि चरित्राचा आस्वाद घ्यायला जमला आहात. परंतु अख्ख्या जगताचंच नव्हे तर ब्रह्मांडाचं दिग्दर्शन ज्याच्या हातातील गोलकात आहे, अशा त्या अनेक सहज लीला करणाऱ्या अनंत कोटी ब्रह्मांड नायकाचं वर्णन आम्ही पामर किती तन्मयतेने.
Maza Maharashtra news bureau, Nashik.